हाय, सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मी स्वयंपाक करते आता. बटाट्याची भाजी, चपाती.
हाय सगळ्यांना. स्वयंपाक चालू आहे. मेसेज करायचा आहे सगळ्यांनी चॅनलवर आल्यावर. स्वयंपाक बनवायचं काम चाललं आहे. हाय सगळ्यांना, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मेसेज करायचं आहे सगळ्यांनी चॅनलवर आल्यावर, लाईक करायचं आहे, नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे. हाय, सबस्क्राईब करा नवीन असल्यावर. आत्ताच माझा स्वयंपाक झालेला आहे बनवून. खूप गरम होतं गॅसजवळ, कारण की वातावरण खूप खराब आहे सध्या. Thank you like केल्याबद्दल, मनपूर्वक आभार आहे.
आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते? तुम्ही कुठून बघताय आपले व्हिडिओ? इकडे मराठी मीडियम शाळा आहे. आता सुट्ट्या लागलेल्या आहे, त्यामुळे बंद आहे शाळा. नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे सगळ्यांनी. इकडे शेती आहे आपली, घराला खेटूनच शेती आहे लगेच. इकडे पार्किंगसाठी गाडी आहे, सॉरी गाडी लावण्यासाठी पार्किंग आहे. असं सेड मारलेलं आहे गाडी लावण्यासाठी. आता अजून एक गाडी गेलेली बाहेर, टू व्हीलर पण गेलेलं आहे. एक आहे ते लावलेली आहे. तुम्हाला शेती दाखवते. इथनं आपल्या खिडकीमधून आपली शेती दिसते, तेव्हा तुम्हाला मी शेती दाखवते सगळ्यांना. हे बघा, ही आपली शेती येते. आता नांगरटी झालेली आहे. तिकडे ऊस आहे, हिरवा दिसत असेल तो ऊस आहे लावलेला. इकडे भुसागाठी, इकडे शुगर फॅक्टरी आहे. कारखाना तर दिसतच असेल तुम्हाला सगळ्यांना इथनं. हे बघा, इकडे कारखान्याचं बॉयलर दिसत असणार आहे. इकडे भुसा गाठी म्हणजे ते भुसा असतो ना, त्याचे गाठी बनवून ठेवलेले आहे. कारखाना चालू करण्याच्या वेळेस लागत असतो तो. सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते सगळे? आपली लाईव्ह तुम्हाला आवडते की नाही? आपण न्यू असल्यामुळे आपल्याला एवढा अजून अनुभव नाही आहे. अजून काम आवरायचं पण बाकी आहे, काम चालू आहे सध्या. आपण आहे तसं दाखवत असतो सगळ्यांना. तुम्ही कुठून बघताय आपले व्हिडिओ? तुमच्या गावाचं नाव मेन्शन करायचं आहे. आपल्याला कळेल आपले लाईव्ह कुठकुठपर्यंत जात आहे, कुठल्या गावापर्यंत, कुठल्या तालुक्यापर्यंत जात आहे. त्यामुळे तुम्ही गावाचं नाव सांगायचं आहे तुमच्या. आत्ताच आपल्याला एक दादांनी लाईक केलेलं आहे, त्यांनी मेसेज पण करून सांगितलं. तुम्ही पण मेसेज करून सांगायचं आहे सगळ्यांनी. इकडे भाजी बनवलेली आहे, भाजीवर झाकण ठेवलं.
सक सकाळी खूप काम असतं महिलांना. आता मी लवकर उठते, त्यामुळे माझं काम लवकर आवरून जात असतं. कारण की मिस्टरांना पहाटे चार वाजता ड्युटीला जायचं असतं रोज, त्यामुळे लवकर काम आवरतं माझं. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण आत्ताच लाईव्ह चालू केलेली आहे. मॅसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी आपल्या लाईव्हला आल्यावरती. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे. काम आवरायचं चालू आहे. तुम्हाला एवढं स्पष्ट दिसत नसणार, कारण की माझा कॅमेरा थोडा खराब झालेला आहे, त्यामुळे. आपले लाईव्ह तुम्ही कुठनं बघता ते सगळे? पाऊस चालू आहे का तुमच्या गावाकडे? इकडे पाऊस पडतोय. काल पाऊस झालेला आहे, आता ऊन पडलेलं आहे. परत आता दुपारून परत पाऊस चालू होईल. चार पाच दिवस पाऊस सांगितलेला आहे डख साहेबांनी. हवामान खात्यातले डख साहेब आपल्या गावाला येऊन गेले त्या दिवशी. आपल्या घरी पण आले होते. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे सगळ्यांनी, लाईक करायचं आहे आपल्या चॅनलला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही आपले व्हिडिओ कुठनं बघताय मॅसेज करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. आपल्याला बोलण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते.
तुम्ही आपले लाईव्ह कुठनं बघताय? आपण कॅमेरा ट्रायपॉडला लावल्यामुळे थोडासा हलतोय. काय हरकत नाही, आपल्याला सवय होता होता होईल, कारण की आपण न्यू असल्यामुळे थोडी सवय कमी आहे. लवकरच आपल्याला सवय लागेल. व्हिडिओ बनवण्यासाठी आपण व्हिडिओ टाकलेला आहे शेतामध्ये, शेतामधला बरोबरच व्हिडिओ टाकलेले आहे आपल्या चॅनलवर, जाऊन बघायचं आहे सगळ्यांनी. सबस्क्राईब करत चालायचं आहे. तुमचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे मला, असाच प्रतिसाद असो. लाईक करत चला सगळ्यांनी. आपला आता थोड्या वेळ देवाचा हार पण आहे. आपण रेसिपी पण चालू करणार आहे टाकण्यासाठी. रेसिपी तुम्हाला कुठले कुठले रेसिपी बघायला आवडेल ते सांगा, आपण टाकूया तसेच बनवून. व्हेज की नॉन व्हेज तुम्हाला जे आवडेल ते आपण बनवून टाकूया नक्कीच. सध्या क्लायमेट खराब असल्यामुळे तब्येत थोडीशी बरी नाही. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या समोरच क्लिअ ग्रीनरी खूप छान आहे. हे बघा, खूप ग्रीनरी आपल्या इकडे. आपल्याला ग्रीनरी आवडते त्यामुळे आपण लावत असतो. इकडे गाडी लावण्यासाठी शेड आहे. आपल्या कॅमेरावरती खूप अंधार आलेला आहे आज, का बरं काय माहिती, काय प्रॉब्लेम झालेला आहे काय कळत नाही. आपण कॅमेरा पुसूया. तुम्हाला मी ब्लर दिसत असणार आहे. आज कॅमेरा काहीतरी इश्यू झालेला आहे आपला. आपण लवकरच नवीन फोन घेऊ.
चला तर मग बाय, भेटूया नंतर. आता कामावरून घेते एकदा.